ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात वृक्षतोड प्रकरणी दहा जणांवर गुन्हा दाखल. शहरातील दुसऱ्या व सहाव्या गल्लीतील वृक्षतोड प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी सोहेल सादिक कोठावळे राहणार शिरोळ, सचिन सर्जेराव पुजारी, नाना हनुमंत गेजगे दोघे राहणार उदगाव, लक्ष्मीकांत किसनलाल बलदवा, सुहास सुखदेव घोलप दोघे राहणार जयसिंगपूर, दीपक सदाशिव रानगट्टे, परशुराम सदाशिव रानगट्टे, रविदास सावंत खोत सर्व राहणार कर्नाळ, जिल्हा सांगली, अशोक महादेव घोरपडे राहणार कुटवाड, रोहित निशिकांत लोहार राहणार चिपरी आदी दहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे.
चोवीस जून रोजी दुसऱ्या गल्लीतील सतीश घोडावत यांच्या घरासमोरील तसेच सत्तावीस जून रोजी कांतीलाल बलदवा यांच्या घरासमोरील शासकीय जागेतील मोठ्या वृक्षांची कत्तल करण्यात आली होती. सुमारे चाळीस हजार रुपये किमतीचे सात झाडे अज्ञाताने तोडल्याप्रकरणी या प्रकरणी नगरपालिकेचे कर्मचारी चेतन कांबळे यांनी पोलिसात फिर्याद दिली होती. वृक्षतोड प्रकरणी आंदोलन अंकुशसह वृक्षप्रेमी संघटनांकडून पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांची भेट घेऊन झाडे तोडणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. अखेर वृक्षतोड प्रकरणी दहा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
मॅडम, तुम्ही पण वरचेवर जरा सर्वे करत जावा की बाबा कुठे काय चालू आहे काय नाही. प्रत्येक जण काय अं, कामात असतोय, तक्रार देऊ शकत नाही.
आणि जोपर्यंत फौजदारी गुन्हा दाखल होणार नाही त्यावेळी.